आज आपण करणार आहोत अंडा बिर्याणी. अंडा बिर्याणीसाठी मी बिर्याणी राईस जो आहे तो शिजवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये काळे मिरी, तमालपत्र, लवंग घालून भात शिजवून घेतलेला आहे. आता मी कढईमध्ये तूप घालणार आहे आणि त्याच्यामध्ये मी कांदा घालणार आहे. कांदा आपला थोडासा ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये मी घालणार आहे मिरची. मिरची घातल्यानंतर कांदा पुन्हा आपला छान असा फ्राय होऊ द्यायचा आहे. कांदा फ्राय होत आला की त्याच्यामध्ये घालायचा आहे हळद, लाल तिखट आणि बिर्याणी मसाला. आपली ही बिर्याणी अगदी झटपट होणारी आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये काहीच घालायचं नाही आहे. मी कांदासुद्धा अगदी बारीक चिरून घेतला होता. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की त्याच्यामध्ये मी घातली आहेत अंडी. अंडी फोडून घातली आहेत, म्हणजे आपल्याला अंडा भुर्जी करायची आहे म्हणून मी अंडे त्याच्यामध्ये फोडून घातले आहेत. ही एकदम पटकन होणारी आणि लहान मुलांना आणि सर्वांनाच आवडणारी अशी बिर्याणी आहे. अशा प्रकारे मी अंडे त्याच्यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घेतलं आहे. वरतून मी चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे. भातामध्ये सुद्धा मी शिजवताना मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे मी आता भुर्जीला एकदम थोडंसं असं मीठ घालणार आहे. मीठ घालून झाल्यानंतर भुर्जीला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण एक पंधरा मिनिट बारीक गॅसवर आपण ही भुर्जी झाकण ठेवून शिजू देणार आहोत. भुर्जी पंधरा मिनिट ठेवली की खालून छान अशी खरपूस होते, म्हणून मी साधारण पंधरा मिनिट झाकण ठेवून मी भुर्जी होऊ दिली होती. पंधरा मिनिटानंतर मी जेव्हा झाकण काढलं तेव्हा आपली भुर्जी खालून छान अशी क्रिस्पी झालेली होती. मी सगळी भुर्जी अशी वेगवेगळी सुट्टी करून मिक्स करणार आहे आणि वरतून आता त्याच्यामध्ये घातला आहे मी भात, जो आपण शिजवलेला भात होता तो मी घातला आहे. त्याच्यामध्ये काळे मिरी, लवंग, तमालपत्र सगळंच घातलं होतं, त्याच्यामुळे मी आता वरतून काहीही घालणार नाही आहे. मी फक्त भात घातला आहे आणि भुर्जी आणि तांदूळ छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आपला भात आणि भुर्जी छान मिक्स झाले की त्याच्यामध्ये आपण जे आपण उकडलेली अंडी आहेत ती अंडी घालणार आहोत. अंडा बिर्याणी आहे त्याच्यामुळे आपल्याला अंडी उकडलेली लागणार होती, म्हणून मी उकडून आधीच ठेवली होती आणि उकडलेली अंडी त्याच्यामध्ये मी घातली आहेत. अंडी ठेवल्यानंतर मी वरतून पांढरा भात लाव घालणार आहे. अशा प्रकारे मी अंडी ठेवली आणि वरतून पांढऱ्या भाताचा एक लेअर दिली आहे आणि त्याच्यावरती मी घातला आहे फूड कलर, कोथिंबीर आणि तूप घातलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बिर्याणी करून बघा, खूप सोपी, झटपट आणि चवीलाही छान अशी बिर्याणी होते आणि फार ताण पण नाही आहे करायचा, झटपट होणारी आपली बिर्याणी आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ही बिर्याणीची रेसिपी? जर तुम्हाला माझी ही अंडा बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.